श्री स्वामी समर्थ. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील अध्याय 11चं पारायण वाचन करणार आहोत. या आधीच्याही अध्यायाचे पारायण वाचनाचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तरी नक्कीच चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहून घ्या. आणि इतरही ग्रंथाचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर पारायण तसेच मराठी अर्थासहित व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी नक्कीच लाभ घ्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले, बाळाप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिताती. तेथे आपुला मनोदय सिद्धीस जाईल निसंशय, फिटेल सर्व ही संदेह श्री सद्गुरु कृपेने. परी मुरगोडीची विप्र बाळाप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी. तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी, श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानला तयासी विचार, निघाले तेथुनी सत्वर, जवळी केले गाणगापूर परमपावन स्थान ते. कामना धरोनी चित्ती सेवे करी सेवा करीती, जेथे वाहे भीमा नदी स्नान करीती भक्तजन. पुत्र कामना धरुनी चित्ती आराधिती नृसिंह सरस्वती, दरिद्री धन इच्छिती रोगी जन आरोग्य. कोणी घालीती प्रदक्षिणा, कोणी ब्राह्मण भोजना, कोणी करीती गंगा स्नाना, कोणी घालीती नमस्कार. तेथील सर्व सेवे करी नित्य नियमे 2 प्रहरी, मागोनिया मधुकरी निर्वाह करीती आपुला. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले, नृसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वंदिली. प्रातकाळी उठोनी संगमावरी स्नान करुनी, जपध्यान आटपोनी मागोनी येती गावात. सेवेकऱ्याबरोबरी मागोनिया मधुकरी, भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. माध्यान्ह स्नान करुनी पुन्हा बैसली जपध्यानी, असता जाता वासरमणी संध्या स्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण, रात्र पडता परतन ग्रामा माझी येती ते. बाळाप्पा ते गृहस्थाश्रमी संतती संपत्ती सर्व सदनी, परान्न ठावे नसे स्वप्नी सांप्रत भिक्षा मागती. सद्गुरु प्राप्ती करिता सोडूनी गृहसुत कांता, शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. पंचपक्वानी सेविती घरी येथे मागती मधुकरी, मिळती कोरड्या भाकरी उदरपूर्ती न होय.
शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परितयाचे मानस कदा उदास नोहेची. अया राम सेवेकरी राहत होते गाणगापुरी, त्यांनी देखुनी ऐसी परी बाळाप्पासी बोलते. तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमुच्या सदनी, जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळाप्पासी मानवले, 2 दिवस तैसे केले, पोट भरोनी जेवले, परी संकोच मानसी जाणे सोडिले त्याचे घरी, मागोनिया मधुकरी जाओनिया संगमावरी, झोळी उदकी बुडवावी, आणोनिया बाहेरी बैसोनी तिथे शिळेवरी, मग खाव्या भाकरी, ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश, निशिदिनी चित्ता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. घरदार सोडिले, वनिता पुत्राला त्यागिले, अतितर कष्ट सोशिले, सद्गुरु कृपा नोहेची. हे ना आपुले प्राक्तन भोग भोगवी दारुण, पाहावे सद्गुरु चरण, ऐसे पुण्य नसेची. ऐसे विचार निशिदिनी येती बाळप्पाचे मनी, तथापि कष्ट सोसोनी नित्य नेम चालविला. एक मास होता निश्चिती, स्वप्नी तीन येती मूर्ती, येऊनिया दर्शन देती, बाळाप्पा चित्ती सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्ना भितरी येऊनिया आज्ञापी, अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत, तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. पाहोनिया ऐसे स्वप्न मनी पावले समाधान, म्हणती केले कष्ट दारुण, त्याचे फळ मिळेल की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत, तव तयासी एक पत्र शय्येखाली सापडले, त्यात लिहिले एक ओळी, करू नये उतावळी. ऐसे पाहुनी त्यावेळी विचार केला मानसी, आपण केले अनुष्ठान परी ते झाले अपूर्ण, आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळाप्पा झाले संगमासी, वृक्षातळी ठेवून वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करुनी सत्वर आले त्या स्थानी, वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले, नित्यकर्म आटोपिले, ग्रामामाजी परत आले, गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान मिळाले घरोघरी, बाळाप्पा तोषले अंतरी, उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवसी, उत्तम शकून तयासी मार्गावरी झाले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येऊनी, नगरी रम्य देखिली, जेथे नृसिंह सरस्वती यती रूपे वास करीती.
तेथे सर्व सौख्य नांदती, आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नारी कामधंदा करिता घरी, गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशीचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण, स्वामी महिमा ऐकोन दर्शना ते धावती. तयाची झाली गर्दी, यात्रा उत्तरे घरोघरी, नामघोष ते नगरी रात्रंदिन गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत, तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कान फाटे नाथपंथी संन्यासी फकीर यती, रामदासी अघोरपंथी दर्शना येती स्वामींच्या. कोणी करीती कीर्तन गायन आणि वादन, कोणी भजनी नाचून स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रीचा महिमान केवी वर्णू मी अज्ञान, प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले. पुण्य पावन देखोन नगरी, बाळाप्पा तोषले अंतरी, पूर्व पुण्य तयाचे पदरी, जन्म सार्थक झाले. बाळाप्पा होनी सेवेकरी, स्वहस्ते करील श्री चाकरी, ती मधुर कथा चतुरी पुढील अध्यायी परिसावी. जयाचा महिमा अगाध, जो केवळ सच्चिदानंद, विष्णू शंकरी अभेद, मित्रत्व ठेवो जन्मवरी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समंत, श्रोते सदा परिसोत. एकदशाध्याय गूढः. श्री स्वामी चरणपर्णमस्तु. श्रीमस्तु. शुभ भवती. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तो, आपण आता स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील अध्याय 11वा ओव्यासहित पारायण वाचन भक्तिभावाने पूर्ण केले. या अध्यायातून पूर्ण शरणागतीचे महत्त्व आणि स्वामींचे रक्षण करते स्वरूप आपल्याला अनुभवायला मिळाले. हा पारायण तुमच्या मनाला शांती, धैर्य आणि स्वामींवरचा विश्वास अधिक दृढ करो. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि काही चुकलं असेल क्षमा असावी. मी माझी सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.